महाराष्ट्राच्या राजकारणात सतत चर्चेत राहणाऱ्या आणि मराठवाड्याचा जनाधार असलेल्या नेत्यांपैकी एक म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी कृषी मंत्री dhananjay munde. गेल्या काही महिन्यात त्यांचं राजकीय आणि वैयक्तिक आयुष्यात प्रचंड वादळ आली. एकीकडे आरोग्याच्या समस्याचं कारण देऊन त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला, तर दुसरीकडे त्यांच्या निकटवर्तीयांवर खून, अपहरण आणि धमकी यांसारख्या गुन्ह्यांमध्ये सहभागी असल्यानं आरोप झाले आणि ते पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडले. एवढंच नाही तर कृषी खात्याच्या काही फाईल्समधून आलेल्या माहितीवरून त्यांच्यावर आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप सुद्धा झाले आणि त्यामुळे त्यांच्या नावाभोवती संशयाची धूळ जमा झाली. या सर्व वादांमुळे त्यांनी राजीनामा दिल्यानंतर अनेकांना वाटलं की dhananjay munde यांचं राजकीय अस्तित्व काही काळासाठी पूर्णपणे थांबेल. मात्र या सर्वांच्या विरुद्ध ते पुन्हा नव्या जोमानं राजकारणात सक्रिय झालेत. गेल्या काही दिवसात त्यांनी उपमुख्यमंत्री ajit pawar यांची भेट घेतली आणि त्याबरोबरच मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी सुद्धा त्यांनी चर्चा केली. आणि या भेटींमुळे आता राजकीय वर्तुळात dhananjay munde मंत्रिमंडळात परतणार का याची पुन्हा एकदा चर्चा होऊ लागली. आणि या सर्व चर्चांवर आता थेट मुख्यमंत्री फडणवीस यांनीच प्रतिक्रिया दिली. ते नेमकं काय म्हणालेत, खरंच आता dhananjay munde मंत्रिमंडळात परततील का, या आणि अशा महत्त्वाच्या गोष्टींवर आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून प्रचंड घडामोडी पाहायला मिळतात. विशेषतः राज्य मंत्रिमंडळातील फेरबदल, काही वादग्रस्त मंत्र्यांवर होणारी कारवाई आणि नव्या चेहऱ्यांना मिळणारी संधी यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळतंय. विरोधकांनी काही मंत्र्यांवर जोरदार टीका करत सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सुद्धा केला आणि त्यामुळेच मुख्यमंत्री devendra fadnavis हे काही मंत्र्यांवर कठोर निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा सुद्धा रंगल्या आणि यातूनच संभाव्य फेरबदलाची चाहूल लागली असून मंत्रिमंडळात नवे चेहरे दिसण्याची शक्यता आता वर्तवली जाते. याच घडामोडींच्या पार्श्वभूमीवर माजी कृषी मंत्री आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते dhananjay munde पुन्हा एकदा चांगलेच चर्चेत आलेत. काही महिन्यांपूर्वी santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणानं संपूर्ण राज्याला हादरवून सोडलं होतं. या खुनाच्या तपासात walmik karad यांचं नाव पुढे आल्यानंतर या प्रकरणाला एक वेगळंच राजकीय वळण सुद्धा मिळालं. वाल्मिक कराडचे नाव समोर येताच विरोधकांनी थेट माजी मंत्री dhananjay munde यांच्यावर आरोप करायला सुरुवात केली. त्यांच्यावर गंभीर आरोपांची झोड उठवली गेली आणि त्यांचं नाव सतत या प्रकरणाशी जोडून चर्चेत ठेवलं गेलं. या पार्श्वभूमीवर dhananjay munde काही काळ राजकीय दृष्ट्या शांत होते, मात्र गेल्या काही दिवसांपासून त्यांच्या हालचाली पुन्हा एकदा सक्रिय झाल्यात. विशेष म्हणजे त्यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांची दोन स्वतंत्र भेटी पण घेतल्यात असं सुद्धा समोर आलं आहे. आणि या भेटींना राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ माजवली असून यामागे केवळ औपचारिकतेपेक्षा काहीतरी राजकीय डावपेच लपले आहेत का यावर चर्चा रंगू लागल्यात. पण आता त्यावर मुख्यमंत्र्यांनीच थेट स्पष्टीकरण दिलंय. ते काय म्हणालेत ते एकदा पाहूयात. dhananjay munde यांनी तीन वेळा माझी भेट घेतली आहे. वेगवेगळ्या कारणांसाठी ही भेट झाली.
कुठल्याही भेटीत मंत्रिमंडळाबाबत चर्चा झालेली नाहीये. मंत्रिमंडळाची चर्चा ही dhananjay munde यांच्या स्तरावर होत नाही. मंत्रिमंडळाची चर्चा मी, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतो, असं devendra fadnavis यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी मंत्र्यांना दिलेल्या इशाराबाबत सुद्धा माहिती दिली आहे. कोणीही अशा प्रकारे बेशिस्त वर्तणूक करेल तर त्यांना सगळ्यांना आम्ही तिघांनी सांगितलं आहे की हे खपवून घेणार नाही आणि त्यावर कारवाई होईलच, असंही devendra fadnavis यांनी सांगितलंय. असं म्हणत त्यांनी खरं तर ठणकावलंच आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या या प्रतिक्रियेमुळे सध्या तरी dhananjay munde यांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता कमी आहे किंवा मग dhananjay munde यांच्यासाठी वेट अँड वॉचचा काळ सुरू आहे. पण दुसरीकडे ajit pawar यांनी सुद्धा यावर एक सूचक वक्तव्य केले. ते काय म्हणाले ते पाहूयात. कृषी घोटाळ्यात ज्यांनी dhananjay munde यांच्यावर आरोप केले त्यानंतर त्यांना क्लीन चिट मिळाली. याच्याबद्दल दुसरी चौकशी सुरू आहे. या चौकशीत त्यांना निर्दोष ठरवलं तर त्यानंतर त्यांना पुन्हा संधी दिली जाईल. आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर या प्रकरणी तीव्र हरकत व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी सुद्धा सरकारविषयी वेगळा संदेश जाईल असं स्पष्ट केलंय. dhananjay munde यांना कृषी खात्यातील घोटाळ्यासंदर्भात नुकतीच हायकोर्टातून क्लीन चिट सुद्धा मिळाली आहे आणि त्यानंतर त्यांचा मंत्रिमंडळातील प्रवेश निश्चित मानण्यात येत होता. त्यांना परत मंत्रिमंडळात घेण्याविषयी दादांनी पण सकारात्मक भूमिका मांडली खरी, पण फडणवीसांची जी प्रतिक्रिया होती ती काही सकारात्मक नव्हती. पण आता धनंजय मुंडेंनी अजितदादा आणि फडणवीस यांची भेट घेतल्यानं चर्चांना उधाण आलंय. आता खरंच dhananjay munde पुन्हा एकदा मंत्रिमंडळात एंट्री घेण्याच्या तयारीत आहेत का? त्यांना परत एकदा मंत्रिपदाची जबाबदारी दिली जाणार का? अशा प्रश्नांची सध्या चांगलीच चर्चा सुरू आहे. विरोधकांच्या टीकेचा सामना करत त्यांनी राजकीय पुनरागमनाच्या दिशेनं पाऊल टाकलं आहे का, हे पाहणं सुद्धा उत्सुकतेचं ठरणार आहे. आणि या सर्व घडामोडींमुळे धनंजय मुंडेंच्या भवितव्यासंदर्भात नवे कयास सुद्धा लावले जात आहेत. एका बाजूला विरोधकांचा दबाव आणि दुसऱ्या बाजूला सत्ताधाऱ्यांसोबतची जवळीक, या सगळ्याचा परिणाम त्यांच्या राजकीय प्रवासावर नक्कीच होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात पुन्हा स्थान मिळेल? आणि जर तसं झालंच तर तुम्हाला हा निर्णय योग्य वाटतो का? तुमचं मत कमेंट करून नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.